ओटवणे शाळा क्रमांक 2 मध्ये मुख्याध्यापक गैरहजर प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे प्रभारी गटशिक्षणाधिकारी कल्पनाज बोडके यांना जाब विचारण्यात आला. सद्यस्थिती पाहता मुख्याध्यापक शिक्षक अजूनपर्यंत देण्यात आलेला नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तसेच शाळेतील काही शिक्षक वैयक्तिक रजेवर आहेत, त्यामुळे सद्यस्थितीत शाळेत एकच शिक्षक असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या होणाऱ्या नुकसानास जबाबदार कोण असा सवाल सुद्धा करण्यात आला. तसेच कायम गैरहजर राहणाऱ्या मुख्याध्यापक प्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे गटशिक्षणाधिकारी कल्पना बोडके यांचं लक्ष वेधण्यात आला आणि गैरहजर मुख्याध्यापकाच्या जागी उपमुख्याध्यापक लवकर द्यावा, तसेच 2 शिक्षक सुट्टीवर असल्यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान टाळण्यासाठी दुसरा शिक्षक तातडीने द्यावेत अशी मागणी यावेळी नवनिर्माण विद्यार्थी सेनेतर्फे करण्यात आली. अन्यथा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला. यावेळी प्रभारी गटशिक्षणाधिकारी बोडगे यांनी 2 दिवसात रिक्त पदावर शिक्षक देऊ असे आश्वासन दिले.
सुट्टीवर असताना दोनच शिक्षक शिल्लक असताना तुम्ही एका शिक्षकाला बदली दिली.
त्याच्याऐवजी परत दुसरी आता दिला, नेमणूक केली आहे.
कधी दिली?
पण सध्या एकच आहे शाळेत.
आज केलाय म्हणजे आता दोनच शिक्षक तिथे आहेत ना?
हो.
एकच आहे सध्या, एकच आहे.
हो. आणि एक बदलीवाला येणार आहे, त्याला प्रशासकीय असल्यामुळे त्यांची म्हणजे इकडून तिकडे
आला नाहीये बदलीवाला. सध्या एकच आहे.
अहो तुम्ही आधी दुसरा शिक्षक हजर करण्या अगोदर तुम्ही बदली कशी दिली?
स्थलांतर होईल.
तो होता शिक्षक, त्याला तुम्ही कसं पाठवलं आणि सोडलं कसं?
हा.
एक तर शाळेत शिक्षक कमी होते, शिक्षक कमी असताना तुम्ही त्यांना बदली दिली.
बदली दिली म्हणजे काय, त्यांनी विनंती केली, त्या बाई ज्या पदवीधर होत्या त्यांनी रिव्हर्शन घेतलं आणि
अहो बरोबर आहे, पण तुम्ही ते मुलांचा विचार करणार की फक्त शिक्षकांचा विचार करणार? तुम्ही ते शिक्षकांसाठी बसलायत की मुलांसाठी बसलाय?
आज शिक्षक पगार घेतात 50-50 हजार रुपये.
तात्काळ आता दिला ना दुसरा शिक्षक, काही
हो पण हजर नको द्यायला तिथे.
फोन घ्या, त्यांना फोन लावा
हजर होईल ना,
कधी होईल?
आता.
शनिवारी दिली आहे
हो
जो आहे त्याला फोन
तिथं,
पण कधी होईल हजर?
लावा.
आज होईल ना, आज होतील
अजून झालं नाही, कन्फर्म करा.
बघा बघा, बोला, फोन लावा त्याला. कन्फर्म करा, आम्हाला सांगा.
होणार आहेत, हजर होणार आहे.
विचारा त्याला, विचारा विचारा.
आणि बाकीच्या शिक्षकांचं काय करताय तुम्ही?
बाकीचे आता ते दोन रजेवर आहेत, ते बाई 22 तारखेला हजर होणार आहे आणि त्याच्याऐवजी एक त्या जे रजेवर गेलेले आहेत, पाय मुरगळलेल्या बाई आहेत, त्यांच्याऐवजी दिली आहे
आणि दुसरे? हा हा हा
तुम्ही असं आम्हाला लिहून द्या, लेखी लिहून द्या,
वागदरे, वागदरे म्हणून आहे.
लिहून लिहून द्या.
अमुक अमुक असं हजर होणार म्हणून ते 22 तारीखला.
जिल्हा अध्यक्ष राजू कासकर, जिल्हा कार्याध्यक्ष संतोष भैरवकर, मनसे विद्यार्थी सेना आशिष सुभेदार, ललिता नाईक, विनोद पोकळे, गीता माटेकर, संकेत मयेकर, शुभम झावरे, शैलेश शृंगारे, कुणाल किन्नेकर आदी उपस्थित होते.
ओटवणे शाळा क्रमांक 2 मध्ये एक शिक्षक मुख्याध्यापक जे आहेत ते गैरहजर आहेत. गैरहजर म्हणजे ते बेपत्ताच आहेत, त्याच्यामुळे ते रिक्त जागा आहे. उर्वरित 4 शिक्षकापैकी 2 शिक्षकांना सुट्टीवर गेले आहेत, राहिले 2 शिक्षक. 2 शिक्षकापैकी एका शिक्षकाला त्यांनी बदली दिली आहे.
त्याच्यामुळे 5 पैकी फक्त एकच शिक्षक ती शाळा चालवतोय. त्याच्यामुळे शैक्षणिक नुकसान होतंय मुलांचं.
बातमी टाकलेली
त्या संदर्भात आम्ही गट शिक्षण अधिकारींना मॅडमना आज भेटायला आलो, त्यांना घेराव घातला. त्यांनी आश्वासन दिलं की 2 दिवसात आम्ही तिथे शिक्षक देऊ.
आज आम्ही सावंतवाडी विद्यार्थी संघटनेमार्फत गट शिक्षण अधिकाऱ्याला भेट दिली. साटवली गावातील ओटवणे गावातील एका शाळेमध्ये 60च्या वरती विद्यार्थी असून तिथे एकच शिक्षक कार्यरत आहे आणि इतर शिक्षक काही पर्सनल कारणं देऊन सुट्टीवर जाणं किंवा बेपत्ता असणं हे जिल्हा गट अधिकाऱ्यांना माहिती असूनही तिथे एकच शिक्षक नियुक्त करून ठेवले किंवा त्याच्या बदली त्यांची बदली शिक्षिका न देण्याचं, त्यामुळे होणारे विद्यार्थ्यांचं नुकसान याच्याविषयी आम्ही जिल्हा प्रशिक्षक गट शिक्षक अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी सेनेमार्फत आम्ही आज इथे घेराव घातलेला आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं की येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला तिथे बदली शिक्षक देऊ आणि जर तसं नाही झालं तर आम्ही <clears throat> ठिय्या आंदोलन इथे या पंचायत समिती सावंतवाडी पंचायत समिती समोर करण्यात येईल.
कोकण लाईव्हसाठी शैलेश मयेकर, सावंतवाडी.